नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अविवाहित मुला आणि मुलीसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. MSCBच्या तारेवर टाकला होता आकडा, लग्नच माझे नाही ठरले तर नाव कोणाचे घेऊ रे माकडा. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, मी तुझी मांजर तू माझा बोका. महादेवाच्या पिंडीला नागोबाचा वेडा, तू माझी म्हैस मी तुझा रेडा. केळीचे पान टरटर फाटते आणि सासूबाईच्या कार्ट्याशी बोलावेच लागते. तिच्याकडे मोबाईल नव्हता म्हणून त्याने दिला लावा, तिच्याकडे मोबाईल नव्हता म्हणून त्याने दिला लावा, नंतर ती त्याला फोन करून म्हणते धन्यवाद भावा. योगायोगाने योगा केला आणि मिळाले आरोग्यावर नियंत्रण, रावांशी ठरले आहे लग्न, करते आग्रहाचे निमंत्रण. काचेच्या ग्लासात कोकम सरबत, रावांशिवाय मला नाही करमत. ठाण्याच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, बघितलं तिला आणि पडली माझी विकेट. मोबाईलवर FM ऐकते कानात हेडफोन टाकून, मोबाईलवर FM ऐकते कानात हेडफोन टाकून आणि रावांना मिस कॉल देते 1 रुपया बॅलन्स राखून. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.